मराठवाड्यात हिंगोली, परभणीसह नांदेडमध्ये भूकंपाचे धक्के, नागरिक भयभीत. हिंगोली जिल्ह्यात आज सकाळी 4.5 रिक्टर स्केलचे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. हा भूकंप धक्का सकाळी 6:09 झाला. या भूकंपाची नोंद राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्र येथे झाली असून भूकंपाबाबत राष्ट्रीय भूकंप केंद्राच्या सोशल मीडिया पोस्टवरून माहिती देण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातील अचानक झालेल्या भूकंप नागरिक भयभीत झाले. नांदेड आणि हिंगोली, परभणी जिल्ह्यातील भूकंपाचे धक्के बसले आहेत. नांदेड शहर व तसेच अर्धापूर, मुखेड, नायगाव, देगलूर, बिलोली या तालुक्यात सकाळी 6:09 व 6:19 अशा दोन वेळा भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. ही माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. भूकंपामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. घराचे छत पत्र्याचे असेल तर त्या नागरिकांनी पत्र्यावरील दगडे त्वरित काढून घ्यावे असे आवाहन देखील जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी केले.
हां, मी आनंद केंद्रे, दीपनगर येथील रहिवासी आहे. आज सकाळी 6:10 भूकंपाचा एक सौम्य धक्का जाणवला, पण मागच्या भूकंपाच्या धक्क्यापैकी बऱ्यापैकी हा भूकंपाचा धक्का जाणवला आणि तदनंतर एक 10 मिनिटांनी अजून एक दोन सेकंदाचा भूकंपाचा धक्का जाणवला होता. काही नाही, सगळेजण मी कॉलनीमधले घरामधले सगळे घराबाहेर आलो आणि रोडवर थांबलो सगळे.
माझं नाव कृष्णा केंद्रे, मी दीपनगरला राहतो. 6:05 मी उठलो होतो तेव्हा घरामध्ये फिरत होतो तेव्हा भूकंप झाला 3 सेकंदाचा. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ मचली होती. आम्ही मंदिरावर सगळेजण भेटायला चाललो.
असो काकडे.
काय झालं?
जमीन हलली, आवाज आला दणकून. मी काही नाही समजा बाथरूमला बसलो होतो.
घाबरून आले बाहेर?
हां, रोडला.
अजून 10 मिनिटांनी एवढं मोठं हे पूर्ण बिल्डिंग आणि हे समोरची गाडी आहे दन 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 हलू लागली. असं वाटलं की काय म्हणजे अचानक असं काय धडके आले म्हणून पूर्ण बिल्डिंगचं हादरा आला आणि पालीवरती आजूबाजू सगळं लोक एका ठिकाणी जमा झाले.
हा, आम्ही एकदम हल्ला गेलो सकाळी 6:15चा भूकंप फार मोठा होता. सगळ्यांना जाणवलेला आहे. आम्ही एकदम झोपेतून उठून बाहेर आलो, हादरे बसले आणि गाडी हलली, सिलेंडर हलले, घरामधले कॉट हलले, बेड हलले, मुलं घाबरून बाहेर आले आणि आम्ही पण बाहेर येऊन थांबलो होतो. हादरा फार मोठा होता 6:15चा, सगळ्यांना जाणवला, सगळेच बाहेर आले.
नगर सांगवी एरिया आहे. 6 वाजून काही मिनिटाच्या आसपास एक 10 सेकंदाचा धक्का जबरदस्त जाणवला. त्याच्यामध्ये जमिनीमधून असा एकदम बी आवाज येऊन धडल करून आला एकदा. सुरुवातीला भूकंप असं वाटलं नाही, पण लगेच मग लक्षात आलं की भूकंप आहे. सुरुवातीला वाटलं कुठं बोरची गाडी किंवा हेलिकॉप्टर वगैरे काहीतरी वाजत असेल. नंतर लक्षात आलं जमीन हलली ना.
काय नाही, उठून बाथरूमला गेलो, असं वाटलं की तिकडून हेलिकॉप्टर यायला बा, मया म्हातारे बा, कोण एवढा लवकर कोणता मंत्री यायला असं असं वाटलं मला. मग ते दणकन वाजली एकदा मागून ते संपायचे तेव्हा. मग तेव्हा मला जाणवलं की शिवानं गलबला केला, अरे पळा रे पळा रे. मग मला वाटलं की अरे बाबा भूकंप आला. तर चाबी सापडणं काय सापडणं हलू लागलं असं.